महाविकास आघाडीचा विजय असो.
येत्या 2 तारखेला चिखली नगर परिषदेची अध्यक्ष आणि खालील प्रभागातील नगरसेवकांच्या निवडीची निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे. 2 डिसेंबरला मतदान आहे आणि या 2 डिसेंबरला होणाऱ्या मतदानाच्या माध्यमातून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि इतर मित्रपक्षांची आमची आघाडी आहे आणि या आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्या नगरपालिकेमध्ये निवडणूक लढण्याचा प्रयत्न करून राहिलो आहे. कुठे एखाद्या पक्षाचे कमी उमेदवार असतील, कुठे जास्त उमेदवार असतील किंवा कुठे पाठिंबा दिलेले उमेदवार सुद्धा आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढत आहेत. आणि आज या चिखली शहरामध्ये आज सकाळपासून 2-3 प्रभागामध्ये मी आणि माझे सर्व सहकारी माननीय राहुलभाऊ बोंद्रे असतील, माननीय नरभाऊ खेडेकर असतील, आमचे सर्व सहकारी असतील, कार्यकर्ते असतील, प्रभागातले उमेदवार असतील आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार काशीनाथजी बोंद्रे असतील, हे आम्ही सगळेजण फिरून राहिलेलो आहे. मी या निमित्तानं महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती चिखली शहरातील सर्व मतदार बंधूंना या ठिकाणी करतो. एक चांगली टक्कर आज आमची सगळी मंडळी या ठिकाणी देत आहेत. आम्ही विरोधी पक्षात आहोत. सत्ताधाऱ्यांना आजच्या काळामध्ये टक्कर देणं सोपं नाही, परंतु आम्ही सगळेजण एकजूट होऊन या ठिकाणी सगळ्या बाबतीमध्ये आम्ही टक्कर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करून राहिलो आहे. 2 तारखेला मतदान आहे आणि 3 तारखेला जेव्हा निकाल लागेल, मला पूर्ण खात्री आहे की चिखली नगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. प्रभाग क्रमांक 11मध्ये तीनताई पुरुषोत्तम वायाळ आणि अ मध्ये आणि ब मध्ये शेख जाकीर हे दोघेही महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रीय काँग्रेस पक्षावर पंजा या चिन्हावर ही निवडणूक लढत आहे आणि अध्यक्षपदाचे उमेदवार काशीनाथ अप्पा बोंद्रे हे सुद्धा पंजा या निशाणीवर निवडणूक लढत आहे. आणि या प्रभागातील सर्व मतदारांना मी नम्रपणे विनंती करतो की आपण सगळ्यांनी मिळून या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं.